नमस्कार मित्रांनो, आपल्या Ddharmm sanskruti चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मागच्या वर्षी पण पितृपक्षामध्ये मी व्हिडिओ बनवला होता. यावेळेस थोडं दोन तीन दिवस अगोदर बनवतोय, कारण पौर्णिमा झालं का पौर्णिमापासून अमावस्यापर्यंत पितृपक्ष हा चालू होऊन जातो. हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला खूप महत्त्व आहे. पितृपक्ष म्हणजे देवांच्या अगोदर पण पितरांना मान आहे आपल्या धर्मसंस्कृतीमध्ये. जर तुम्ही आपल्या संस्कृतीचं किंवा धर्मग्रंथांचं वाचन केलं किंवा जुन्या जाणत्या लोकांना विचारलं तर पितरांनाच अगोदर मान आहे. पित्र जर खुश असन तरच देव खुश होतात, कारण पितरांना एवढी ताकद मिळते. जर पित्र जर अखुश अखुश जर असेल ना तर बघा तुमच्या आता गणपतीमध्ये सुद्धा अडचण आली असन. गणपती बसवल्यानंतर घरात अडचण येते, घरात भांडण होते किंवा सुतक येतं, सोयर येतं, अचानक या गोष्टी होत्या. तुम्ही सगळं पाहून घ्या, पण गणपती बसवायला तुम्हाला अडचण येणार म्हणजे येणारच. पितृपक्ष म्हणजे पितरांना सद्गती देण्याचं एक सर्वात मोठं काम आहे. जरी पित्र अतृप्त असन तर ह्या काळामध्ये पंधरा दिवसामध्ये त्यांच्या ज्या तिथी असन त्या तिथीला तुम्ही पित्र जेवूच घाला, म्हणजे त्यांना तिथून पुढं आपले कार्य सुरू होते. पितृपक्ष झाल्यानंतरच कुलदैवताचा मानसान, त्याच्यानंतरच बघा नवरात्र सुरू होती. अगोदर पितरांना मान आहे. आपली संस्कृती खूप श्रेष्ठ आहे. बघा तुम्ही जर क्रम जर बघितला, आता बघा पितृपक्ष गणपती बाप्पापासून सुरुवात झाली, पहिला मान गणपती बाप्पाला आहे. गणपतीची सुरुवात झाली, नंतर पितरांना मान, पितरांचा मान झाला तरच आपण कुलदैवताला पुढे जाऊ शकतो. लगेच नवरात्र चालू होतं. तर बघा हा क्रम लक्षात घ्या. पितृपक्षामध्ये मला सांगायचं एकच आहे का अनेक लोक गावापासून बाहेर असतात किंवा ते पित्र त्यांना घालायला जमत नाही, आई वडील गावाला राहता, मुलं शिकायला किंवा कामानिमित्त बाहेर राहता, पण अनेक अडचणी त्यांना बाहेर त्याचा सामोरं करावं लागतं. तर अडचणी काय काय आता, मूलबाळ होत नाही, पैसा टिकत नाही, घरचे घरात भांडण होता किंवा जमीन पिकत नाही व्यवस्थित, जमिनीचे पिकं व्यवस्थित येत नाही, अचानक ॲक्सिडेंट होता, मोठाले खर्च येता, रात्री झोप लागत नाही, कायम अंगरोग राहतो, किती दवाखाने करा पण अजिबात फरक पडत नाही. या सर्व गोष्टी किंवा शरीरामध्ये कायम असं अशक्तपणा राहतो, असं फ्रेशनेस काहीच राहणार नाही त्या माणसाला. या अशा अनेक गोष्टी, कायम डोकं बंद राहतं. एखाद्या जागेमध्ये गेलो आपण, समजा आपल्या घरी राहतो, आपल्या घरी राहिलो का आपलं डोकं बंद होऊन जातं आणि त्या जागेपासून दोनशे मीटर लांब गेलं ना डोकं डायरेक्ट फ्रेश होऊन जातं. याचे कारण म्हणजे त्या जागेतले असलेले पितृदोष. आपण अनेक वेळेस नारायण नागबली करण्यासाठी नाशिकला त्र्यंबकेश्वरला येतो, नारायण नागबली तिथे करतो. पण जे ग्रामीण भागातले जे लोक आहे ज्यांच्या शेत राहतात, शेतात राहतात, शेतामध्येच अनेक लोकांचे अंत्यविधी झालेले राहतात. ते अंत्यविधी झालेले त्यांचे काहीतरी नंतर पूजापाठ झालेले नाही राहत व्यवस्थित. तुम्ही नाशिकला मस्त नारायण नागबली करता, पण ते अतृप्त आत्मे त्या जमिनीभोवती तिथंच फिरत राहतात. खरं त्यांचं जे कर्म श्राद्ध आहे ना ते त्या जागेतच करायला पाहिजे. म्हणून हा पितृपक्षाचा मान तुमच्या घरातच दिलेला आहे, तो नाशिकला येऊन त्र्यंबकेश्वरला येऊन करायला नाही लावलेला आहे. म्हणून पितृतिथीच्याच दिवशी आपण पितृ जीव घालतो, ते आपल्या घरातच घालतो. याच्या मागचं कारण समजून घ्या.
जर आपण पित्र जर अतृप्त राहिले तर तुम्हाला सांगितलं एवढ्या गोष्टींच्या म्हणजे मूलबाळ होत नाही काय, म्हणजे जो प्रॉब्लेम आहे तो सगळा त्याच्यामुळेच होतो. आपण म्हणतो हे आता आधुनिक जग झालं आहे आणि हे सगळं खोटं आहे. तर ज्यांच्या घरात हे अडचणी चालू आहे आजूबाजूला विचार तुम्ही विचारून पहा, किंवा हे लक्षणं तुमच्या आयुष्यात किती लागू होत आहे आणि तुम्ही तुमच्या पितरांचं किती काम करताय याच्यावरून तुमच्या लक्षात येईल का खरंच आपलं बी चुकतंय काय. तेव्हा जे बाहेर कामाला आहे सगळ्यांना त्यांना पण विनंती आहे, एक दिवसाचा तुम्हाला घरी जावं लागतं, तुम्ही आत्तापासूनच नियोजन करा. तुमच्या ज्या तिथ्या असतील पितृपक्षातल्या त्या पितृपक्षाच्या तिथीला कामावाल्यांनी सगळ्यांनी आपल्या गावाला जा, किंवा आईवडील तुमच्याजवळ जर असन तर अतिउत्तमच आहे. पण जिथं पित्र होते त्या पित्राच्या ठिकाणी घरातल्या सर्व लोकांनी उपस्थित राहिलंच पाहिजे, तेव्हा त्या पितरांचे आपल्याला आशीर्वाद मिळतात आणि त्यांचे जर आशीर्वाद मिळाले तर तिथून पुढं आपली गाडी व्यवस्थित सुरू होणार आहे. तर बघा आता स-, र-, पितृपक्ष सुरू झाल्यानंतर पौर्णिमेनंतर ज्यांच्या ज्या तिथी असेल त्या तिथी घरी आजच विचारून घ्या आणि त्या तिथीला आवर्जून घरी जाऊन श्राद्धाचा जो स्वयंपाक असेल तो बनवून घरच्याला मदत करा आणि तो पित्र जीव घाला. त्याच्यामुळे वर्षभर आपल्या घरामध्ये सुख शांती नांदणारी ही गोष्ट सगळ्यांनी तुम्ही लक्षात घ्या. पितरांचं जर काही केलं नाही ना तर पित्र काहीच होऊन देत नाही, देवाला सुद्धा पित्र घाबरत नाही. या गोष्टी तुम्ही जर आता याच्यावर अजून एक मागच्या वेळेस मी व्हिडिओ बनवलेले आहे त्याच्यामध्ये तुम्ही बघा, माझं म्हणजे पार मी एकदम अशी छाती ठोकून सांगतो, देवाला सुद्धा पित्र घाबरत नाही. पित्र जर खुश असेल तरच तुमचे पुढचे कामं होते. त्याच्यामुळं आजच्या पिढीमध्ये सगळ्यात मोठा हाच प्रॉब्लेम आहे घरोघरी का पितृदोष. पितृदोष काय आहे, आई वडील गावाला आहे, मुलगा बाहेर कामाला आहे, त्याचं घरी जाणं होत नाही. आई वडील जसं जमन तसं पितृ जेवू घालतात, त्यांचं पितरांचं जेवण व्यवस्थित नाही झालं का पित्र नाराज होऊन पुन्हा शाप देतात आणि जे आहे ते चालूच आहे. नाशिकला मुलगा शिकल्याला राहतो, त्याच्या खिशात पैसे राहते, तो नाशिकला जातो, नारायण नागबली घालतो, गंगेवर बामणाला दान देतो, लोकाला जीव घालतो. पण जे खरे पित्र राहते ते घरी उपाशी राहताना त्याचं काहीच होत नाही. त्याच्यामुळं सगळ्यांना म्हणजे विनंती, तुम्ही हे करून बघा, एक वर्षामध्ये पुढच्या पितृपक्षापर्यंत तुमच्या आयुष्यात खूप फरक पडलेला राहील. त्याच्यामुळे पितृपक्षामध्ये सर्वांनी जिथं तुमचे आई वडील किंवा ज्या ठिकाणी तुमचे घरचे पित्र घातले जातात तिथं त्या कुटुंबानी सर्वांनी उपस्थितच राहा आणि त्यांच्या ज्या तिथ्या आहे त्या तिथ्यांना सर्वांनी आपले श्राद्ध कर्म जे आहे ते सा करा. आणि जे जुने पिढीतले लोक आहे त्यांनी पण आपल्या नवीन पिढीला हे श्राद्ध कर्म कसं करायचं आहे काय हे पण व्यवस्थित समजून सांगा. कारण पितृपक्षामध्ये केलेली पूजा किंवा पितरांचे आशीर्वाद हे कधीच म्हणजे चांगलंच करणार, ते वाईट कधीच करणार नाही पितरांचे आशीर्वाद जर भेटले तर. आणि जे शेतकरी शेतजमिनीमध्ये ज्यांच्या ठिकाणी अनेक ठिकाणी आता पूर्वीचे अंत्यविधी झालेले त्यांचे त्या काळात दहावे तेरावे झालेले नाही, म्हणजे परिस्थितीच नव्हती शेतकऱ्याची त्यावेळेस, काहींचे दहावे आणि तेरावे कसे घालायचे, पैसेच नव्हते, अंत्यविधी झाला आणि संपले, दहा दिवस सुतक धरले. मग हे आत्मे सगळे तिथं फिरत राहतात, तुम्ही नारायण नागबली घालून काय होत नाही, त्या जागेतच शांती करावं लागते ती. म्हणून हे त्या त्या ठिकाणी त्या त्या जागेत हे सगळ्यांना मान द्या आणि आपल्या आयुष्याची म्हणजे पुढच्या सुधारणा करा आयुष्यात. ग्रामीण भागातल्या व्हिडिओ म्हणजे ग्रामीण भागातला माणूस आहे मी. या ग्रामीण भागातल्या गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी पण या पाळल्या जात नाही. शहर असू नाही तर ग्रामीण भाग असू, हे सगळीकडे लागू होतं आहे. तर सर्वांना विनंती आहे, पितृपक्षामध्ये सर्वांनी घरी येऊन एकत्रितपणे पितृपक्षामध्ये त्या त्या तिथीला आपले पितृ जीव घाला. काही शंका असेल तर कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. तर धन्यवाद सगळ्यांना. आणि पितृपक्षाचा लवकर व्हिडिओ बनवतोय, हा तुमच्या फायद्यासाठीच बनवतोय. धन्यवाद.